pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन साठी आता एक नवीन जी आर आलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये त्या जी आर बद्दल माहितीही जाणून घेणार आहोत. हा जी आर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील मिळेल किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून देखील डाउनलोड करू शकता. आता जी आरमध्ये बघा, केंद्र पुरस्कृत pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन म्हणजेच सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत, म्हणजेच पन्नास हजार रुपये योजनेत रक्कम ही वाढवली आहे या योजनेसाठी. तर आता कोणाला मिळणार व कशी मिळणार ते आपण इथे बघणार आहोत. तुम्ही इथे पूर्ण जी आर देखील वाचू शकता किंवा डाउनलोड करून देखील वाचू शकता. तर इथे बघा, केंद्र पुरस्कृत pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये बघा, या रुपये पन्नास हजार रकमेमधून पस्तीस हजार अनुदान हे घरकुल बांधकामासाठी, तर पंधरा हजार इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानात व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुदान राहील. म्हणजेच जे की पन्नास हजार आहे ते पूर्ण तुम्हाला मिळणार नाहीत, पस्तीस हजार रुपये तुम्हाला घरकुल बांधकामासाठी मिळणार आहेत अतिरिक्तचे, पंधरा हजार तुम्हाला तेव्हाच मिळणार जेव्हा तुम्ही सूर्यघर योजनेअंतर्गत तुम्ही एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर यंत्रणा बसवली तर तुम्हाला हे पंधरा हजार अनुदान हे मिळणार आहे. तर या प्रकारचा हा इथे जी आर आहे, हा तुम्ही स्वतः देखील पूर्ण वाचू शकता. तसेच याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळून जाईल. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.